नमस्कार मित्रांनो, मी kokan_kar_sagar आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागतच करतो. कशात एकदम मजेत ना मित्रांनो, तर मजेतच राहा. तर आपला खूप 2 महिन्यांनी ब्लॉग आलेला आहे. तर एक महिना मी आजार म्हणजे ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामुळे काय करता आलंच नाही. आणि आता पेपराची एंडिंग आली आमचं, तर फर्स्ट इयरचे पेपर पण आहेत, त्याच्यामुळे ब्लॉग पण आहेत. तर आजचा ब्लॉग खास बनवता अचानक म्हणजे झाला प्लॅन. सो आम्ही गेल्या वर्षी तुम्ही बघित असाल, आजचा थंबनेल तुम्ही बघित असाल कशाबद्दल आजचा ब्लॉग होणार आहे. तर हा संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत. मी कॉलेजला निघालेलो आणि मला मित्राचा फोन आला, तर नक्कीच तुम्हाला समजेल कोण मित्र आहे तो आणि कोणती गाडी वगैरे घेऊन जाणार आहे आणि कसं जाणार आहे ते रूटनी वगैरे, आणि मौसम कसा असणार आहे. खूप सुंदर आहे आणि पाऊस वगैरे तर आहेच. काल तर खूप पाऊस होता, त्याच्यामुळे गेलोच नाही कॉलेजला. आणि आज अचानक म्हणजे बस स्टॉपवर होतो, तो कॉलेजला जात होतो, अचानक फोन आला त्या मित्राचा, तर आपल्याला जायचं आहे एकविरेला दर्शना. मस्त की तुम्ही दर्शन घ्या आणि तुम्ही पण मस्त की ह्या ब्लॉगमधून दर्शन घ्या. आणि ब्लॉग 2 महिन्यांनी आला मित्रांनो ब्लॉग, तर हा कंटिन्यू आपले ब्लॉग आता थोडे लेट येतील किंवा shots वगैरे असं टाकत जाईल, Mini volg वगैरे, पण हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत. मित्रांनो फायनली आम्ही मस्त Bike ride करतोय आणि हायवेने जातोय. तर आपल्यासोबत मित्र आहे करण पवार. तुम्ही याला पहिला गेल्या वर्षी बघितलं असेल आणि अधूनमधून ब्लॉगमधून बघितलं असेल. बाईक त्याला स्लो केले कारण घरून स्टार्ट केलं, त्याच्यानंतर मी स्टार्ट नाही ब्लॉग केला, तर आता बाईक स्टार्ट करतोय. तर आता आम्ही आहोत तो हायवेने जात अजून. आता आम्ही सामान्य घाटातून नाही जाणार आहे, सरळ हायवेने जाणार आहोत. तर तुम्हाला नक्कीच सांगेन मी कुठल्या जाणार आहे, ते रूट आहे ते पाली मार्गे जाणार आहे. तो इथून सरळ जाणार तिथून मग वडवण मार्गे जातो. इथून तरी पण 1 तास 1.5 तास तरी लागेल आम्हाला तिथे पोहोचायला. तिथून गेल्यावरती तुम्हाला मी पूर्ण माहिती वगैरे सांगत जाईल. तर संपूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. गाडी R15 bike राईडनीच मस्त आहे. आणि आम्हाला तर 1 वर्ष झालं, मी तर काय 1 वर्षाने जातो म्हणून लगेच मोबाईल बाहेर काढला आणि त्यानंतर जरा अर्धा स्पीड. तर मग डायरेक्ट फायनल तिथे जाऊन तुम्हाला लगेच पूर्ण माहिती वगैरे सांगत जाईल. मित्रांनो आता मस्त की आम्ही नाश्ता करायला उतरलोय. वडापाव आणि म्हणजे वडापाव घेतलाय, दुसरा समोसा वगैरे घेतला नाही, कारण पायाला लागेल त्याच्यामुळे थोडंसं कमीच खातोय. तर मला एक वडापाव घेतला आहे आणि ह्याला 2 घेतले, कारण हा जेवूनच नाही आला. मी खाऊन भाकरी चालू, कारण मला यांनी कॉल केला तेव्हा मी अगोदर भाकरी वगैरे खाल्लेली. स्वतः इथून खाऊन नाश्ता वगैरे पाली मार्गे जाणार आहोत आम्ही. आणि दर्शन पण कुठल्या गणपतीचं घेणार तर नक्की तुम्हाला समजेल. तर लास्टपर्यंत शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. मित्रांनो आता आमचं खाऊन झालं आहे वडापाव आणि आता आम्ही निघालोय एकविराईच्या दर्शनाला. मस्त की पाली मार्गे वाकणवरून इथे उतरलेलो वडापाव खायला. तो करण आता आम्हाला जरा RTO भेटलेला, तो कारण त्या बाजूला लगेच रेल्वेमध्ये काम आलेला आणि त्याच्याकडे लायसन वगैरे सगळं आहे, तो त्यानुसार वाचलं, असं काय नाही. इकडून आता मस्त की हिरवे हिरवेगार निसर्ग, सर्व कोकण पुण्यासाठी जातोय. नक्कीच बघा ब्लॉग शेवटपर्यंत. पुढचे तुम्हाला धबधबा वगैरे कसं वगैरे ते दाखवणार आहे. आणि इकडे बाजूला नदी बघा किती भरलेला. काल खूप पाऊस होता, सगळीकडे भरपूर होता, पाणी वगैरे खूप भरलेला. पण आज पाऊस नाही तर खूप भारी वाटतंय. आणि आता आम्ही निघालोय एकविराच्या दर्शनाला.
व्हिडिओ पूर्ण बघत राहा. बाईकवरती तर जास्त बोलताना नाही जमणार, तर आपले मेन मेन पॉईंट वगैरे दाखवत जाईल. मित्रांनो, फायनली आता आम्ही पोहोचलो मंकी पॉईंटला. बघितलं असेल, Lonavla घाटातून आलो मस्त की थोडा धुका वगैरे वाटला, थोडं पाऊस आला त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो. नंतरला मग वरती आलो, कारण नंतर मोबाईल वगैरे यूज नाही केला. पण समोर आला धुका बघा, थोडा टाईमनेस आणि सिनेमॅटिक आणि आपला R15 आणि करण भाईचं मस्त की फोटो वगैरे काढतोय. तर एका वर्षाने आता येतोय, कारण गेल्या वर्षी पण ह्या टायमाला आलो तेव्हा पाऊस खूप होता, त्याच्यामुळे जास्त काय शूट करायला भेटले नाही. आणि तिकडे बघताय त्या रेल्वे, मुंबई पुणे रेल्वे, मुंबईवरून वगैरे ते तिकडूनच ते आणि पुणे साईडला तो धबधबा तो आपण तिकडून दिसत आहे, पण आता इकडून बघा धबधबा वगैरे थोडं नॉर्मल वगैरे दिसतोय. तर मग आता थोडं फोटो वगैरे शूट करू, नंतर मग पुढं पोहोचू आम्ही. 10-15 मिनिटं लागतील ना कारण हा जास्त म्हणजे अर्धा तास तरी वगैरे लागेल. त्यानंतर तुम्हाला थोडं वगैरे सांगितलं आहे. तर मित्रांनो, समोर बघा ट्रेन चालली आहे, मुंबईकडे चालले, पुण्याकडून आलेली आहे. जो तिकडून नजारा असतो तो खूप भारी दिसतो. तो चाललेली आहे बघा, मला भारी वाटते ना. मित्रांनो, आता आम्ही फोटो वगैरे काढले आणि तुम्ही बघितले असाल धुका वगैरे आणि खोपोली सिटी इकडे बघितले असाल, भारी वाटतंय मस्त. आणि थोडं सरळ आम्ही चाललोय आई एकविराच्या दर्शनाला. आणि असं पाऊस नव्हता, पण धुका पण नॉर्मल आहे त्याच्यामुळे. पण पब्लिक बघा खूप आहेत. मान्सून सीझन आहे, मान्सून खूप सेलिब्रिटी वगैरे येतात, फोटो वगैरे आईच्या दर्शनाला. आता आम्ही पोहोचलो होतो, वाजले 1 वाजले बरोबर. आता अर्धा एक तास तरी लागेल. तिथं गेल्यावरती मी दर्शन वगैरे करून मग नंतर मग पुढचं आम्ही कुठे फिरणार वगैरे कसं काय असणार ते नक्कीच सांगत जाईल. तर इथं खूप भारी वाटलं, आनंद. तुम्हाला पण कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. आणि आले असेल ना इकडे Lonavla मंकी पॉईंट, हा पॉईंट आहे, भारी आहे.
आले तर नक्कीच कमेंट करा. पण पुढचा आता प्रवास चालू आहे आपला मस्त आहे की जास्त बोलणार नाही, तर कंटिन्यू पूर्ण बघा. तर मित्रांनो फायनली आता मी पोचलो एकविरायच्या इथं. चालतं, गर्दी बघा खूपच आहे, खूप दमले मित्रांनो चालून चालून. आणि करणने पेवटी घेतलेली आहे, तर चिकट चिकट बिना चपलीचं चालतं, कारण चप्पल तिथं अगोदरच खाली काढले ह्यावेळेस, कारण पहिली चप्पल वगैरे पूर्ण काढून घालून यायचं वगैरे. सो गर्दी बघा, आज बुधवार आहे, प्रचंड त्यांची. तर चला लवकर पोहोचू आता आपण इथेच. नो फायनली पोहोचलेलो आपण आई एकविरेच्या इथे वरती मंदिराच्या इथे. तर आपला आलेला आहे, ह्यावेळेस पण घेतलेले आहे ओटी. आणि पाऊस चालूच आहे आणि आपला नेहमीचा धबधबा. सो एक वर्ष पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. चला तर लवकर पहिले दर्शन करून घेऊया आणि मग बाहेर येऊन मग तुम्हाला पुढची वगैरे माहिती वगैरे सांगतो. ह्यावेळेस लाईनीतून जातो आम्ही, मी आणि करत बाकीचे आता. तर पहिला डायरेक्ट एंट्री होती, स्वतः इथून लाईन. आज बुधवार आहे तरी पण गर्दी खूप आहे भक्तांची. आणि समोरचा नजारा बघतो तर खूप सुंदर आहे. तर लवकरच आता आपण जाऊ, आईचं दर्शन घेऊया आणि आतमधलं शूट वगैरे दाखवलं तर करीन, पण गर्दी तर बघा खतरनाक आहे. चला तर मग जाऊया लवकर पुढे आणि दर्शन घेऊया आणि मग आल्यावर मग बाकीचं शूट वगैरे करूया. मित्रांनो आमचं दर्शन वगैरे झालंच, तर आता जातोय खाली गाडीजवळ, कारण खूप गर्दी वगैरे होती. आता सिनेमॅटिक वगैरे शूट वगैरे केले तर नक्कीच आपल्या Instagram वरती येईल. आणि भक्तांची गर्दी अजून आहेच भरपूर. तर करणनी ओटी घेऊन आता आम्ही चाललो आहे खाली, जिथे ओटी घेतली तिथेच. तर मार्केटरूम का गर्दी. आम्ही घेतलेली ओटी आणि चप्पल. तर चला तर मग जाऊया आता इथून घरी खाली. आणि इकडे पेढे वगैरे तुम्हाला काय असेल तर पाहिजे तर घेऊ शकता, सगळे आहेत. जी वस्तू तुम्हाला जी पाहिजे असेल ते इकडे भेटू शकते, चिकी वगैरे सगळं काय. तर पेढे वगैरे जाताना घेऊ, कारण पहिले पण घेतलेले. आणि चष्मे वगैरे पण व्हेरायटी आहेत, खूप आहेत. तर मित्रांनो फार आता खाल्लेलं आहे आणि आता करण गाडी चालू करतो. आम्ही फायनली तिथे पोहोचलो आहे, पार्किंग जिथे केली होती. आणि तुम्हाला मी समोरचा नजराणा दाखवतो, खूप मस्त एकदम सुंदर आहे, तर नक्कीच बघायला विसरू नका. पार्किंगचा लय खूप विषय असतो, म्हणजे तिकीट वगैरे काढूनच वरती जावं लागतं. आणि आम्ही इथं बाईक लाईनीत वगैरे लावलेलं आहे असा, तर खूप गर्दी होती. आणि समोरचा नजारा बघा खूप भारी दिसते ना.
Lonavla मस्त दिसतोय आणि खाली पायथ्याजवळ मंदिर आहे आई एकविराचं पण. तर तिथे बघू आता गेलो तर आम्ही जाऊ, कारण गर्दी खूप असेल. तर इथेच वाजले 3:30, तर आम्हाला पण माणगावला पोचायला 3-4 2-3 तास तरी वगैरे लागतीलच. तर आता कसं वगैरे आता मग पुढे जाताना आम्ही कसं थांबणार आहे वगैरे काय करणार आहे तर नक्कीच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. तर नक्कीच बघायला विसरू नका. तुमचं पण आई माऊलीचं दर्शन झालेलंच आहे या व्हिडिओमाध्यमातून, तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका आणि कमेंट करा पण आई एकविराचा उदो उदो. तर चला चला आम्ही निघतोय, पुढे तुम्हाला सर्व सांगत आहे. मित्रांनो आता आम्ही थोडा इथं थांबलोय गेटजवळ बघाल तर. तर हार नेलेला, तर आता गाडीला आम्ही हार बांधला, कारण अर्धी फुलं आम्ही बॅगेमध्ये ठेवली, कारण खूप मोठा हार होता, इथून ते इथपर्यंत येत होता. त्याच्यामुळे मग एवढा प्रवास करायचा माणगावला जायचं, त्याच्यामुळे छोटा हार केला आम्ही एवढं, बाकीची फुलं बॅगेत ठेवली, ते घरी गेल्यावरती. तर आता आमचा प्रवास आहे इथून परतीचा प्रवास घरी जाणार आहे. तो पुढे आता आम्ही कसं धबधबे वगैरे भेटेल काय भेटेल वगैरे ते सीन वगैरे तुम्हाला मी नक्कीच दाखवीन, तुम्ही पण बघा शेवटपर्यंत. बघत चालेल ब्लॉग, खूप दिवसांनी आपला ब्लॉग आला. आम्ही आला तर डायरेक्ट 2 महिन्याने आई एकविराचं दर्शन झालं तुमचं पण माझं पण, तसंही पासून 1 वर्ष पूर्ण झालं आम्हाला पण येऊन. तर आता पुढचं तुम्हाला दाखवत जाईन कसं काय ते राईट, नक्कीच बघत राहा. मित्रांनो आता आम्ही थोडा तरी घाट उतरलेला आहे खाली आणि एवढं भारी वाटेल ना समोरचं सीन, तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. वरचं उड्डाण पूल आहे आता आणि इथून फक्त कार आणि बाईकच जाऊ शकते. तर जनता टाईप वगैरे इथं बघा, खतरनाक आहे. रेकॉर्ड घातले कारण पाऊस खूप आहे, समोरून जास्त नाही इथं प्रॉब्लेम केला पावसाने, तर मी जास्त काही बोलत वगैरे नाही, तुम्हाला मी समोरनं व्ह्यू वगैरे दाखवेन. इथून थोडं खाली आलो आणि मध्ये मी स्टॉप केलेला, नंतरला मग इथे त्याचा जरा कॉल आलाय तर थांबलो. तर बघा समोरून धबधबा बघा, मस्त वाटतं एकदम, झूम करून दाखवतो जास्त वगैरे. आणि हा हायवे इकडून आम्ही वरती गेलेलो आणि येताना इकडनं आलो. तर आता इथून आता मी खाली जातो, मग खालून वगैरे कसं आहे ते नक्की तुम्हाला मी सांगेन वगैरे, कारण थांबणार वगैरे आता नाही, कारण इथंच वाजले 4:30, तर तिथेच खूप लेट वगैरे झालं त्याच्यामुळे. आता Lonavlaमधून सुटलो, आता डायरेक्ट खोपोलीमध्ये येऊ आम्ही. मग खोपोलीमधून डायरेक्ट पाली मार्गे किंवा तामाणी मार्गे थोडासा किंवा निजामपूर, तिथे 2 रूट आहेत. आलो तिथून तामाणी मार्गे एक आहे आणि खोपोली मार्गे, ते आता बघू आता कारण कशा पद्धतीने जातं ते नक्कीच तुम्हाला सांगेन मी. आणि आता गाड्या तर कशा वगैरे चालूच आहेत आणि समोरचा नजारा खूप भारी आहे. तर मी सिनेमॅट वगैरे मस्त एकदम काढलेले आहे शूट, तर नक्कीच आपल्या Instagram चॅनलवरती येतीलच, नक्कीच जाऊन बघा आणि ब्लॉग शेवटपर्यंत हा बघतच राहा.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही खायला थांबलेलो आहे. राईस घेतला आहे, हाफ राईस घेतला आहे. मगाशी माईक नव्हता, जो ब्लॉग स्टार्ट केला तिथून माईक वगैरे नव्हता, म्हणजे आत्ता फक्त थोडा माईक आला कारण पंख्यामुळे थोडा आवाज नाही. तर आम्ही इकडे चायनीजच्या दुकानाच्या इथे बसलो आहे. तिकडून वरना आम्ही खाली उतरलो घाट आणि मग थोडी भूक लागली कारण 4:45 वाजलेत, खाल्लेच नव्हतं, 2 वडापाव खाल्ले ते तुम्हाला सांगितलं असेल. तर आता हे खाऊन आता आम्ही घरी जाणार आहोत. तर मग जाताना तुम्हाला पुढचे वगैरे काय व्ह्यू वगैरे दाखवीन. पाऊस येऊन जाऊन वगैरे आहे, पण सो दाखवीन, माझा प्रयत्न करेन मी दाखवायचा. तर नक्कीच तुम्ही ब्लॉग बघायला विसरू नका, संपूर्ण बघत राहा ब्लॉग. घरी जायला 8:30 तरी वाजतीलच, 7 7:30 तरी वाजतीलच. नक्कीच सांगेन मी किती वाजता वगैरे पोहोचेन ते. हा ब्लॉग बघत आला बघत राहा. मस्त की आता या हाफ राईस खायला तुम्ही पण मी पण झुमझाममध्ये. तर मित्रांनो फायनली पोचलो मस्त घरी. प्रवास पण एकदम खूप मस्त झाला. तर नक्कीच ब्लॉग संपूर्ण बघितले असेल, खूप खूप धन्यवाद सर्वांचा. आता असंच प्रेम लहानापासून मोठ्यापर्यंत राहू दे. आणि खरंच सॉरी बोलतो कारण आपला ब्लॉग 2 महिने आलेच नाही, कारण मी अपलोड वगैरे केलेच नाही कधी आणि टाईमच नाही भेटला वेळा. आणि थोडं माझा ॲक्सिडेंट पण झालं, त्याच्यामुळे मग कुठं जायलाच मला भेटलं. मला पण असं वाटतं ब्लॉग नाही आला तर खूप जण कमेंट वगैरे अरे व्हिडिओ वगैरे काय नाही काय नाही, पण असे आपले सिनेमॅटिक त्यातून ऑर्डर वगैरे पण आता मी घेतो. नक्की तुम्हाला तर समज असेल मी आता व्हिडिओ वगैरे टाकतो आता वगैरे, म्हणजे अपलोड करतो Instagram वरती. तर आपला बॅनर पण बनवला आहे, तुम्हाला कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ वगैरे पाहिजे असेल तर नक्कीच बनवून भेटतील. तर आपल्याला नक्कीच कॉन्टॅक्ट नंबर खाली देतो मी. आणि तुम्हाला कोणतेही सिनेमॅटिक वगैरे करायचे असेल सिनेमॅटिक रील शॉर्ट्समध्ये तर नक्कीच आपल्याकडून भेटतील वगैरे करून, कारण मी पण ते आता चालू केलं आहे, तर शिकतो हळूहळू. म्हणजे Editing वगैरे झाले आपलं आता पार्ट 2 वगैरे मस्त शिकतो वगैरे, Pro थोडे अजून अजून शिकतो मी. तर प्रयत्न आपला खूप चांगला चालू आहे आणि असंच यशस्वी होणार तुमच्या साथीमध्ये. आणि असंच सर्वांचा लहानापासून मोठ्यापर्यंत प्रेम राहू दे. तर आजचा ब्लॉग खूप मस्त की झाला आहे आणि पाऊस तर वगैरे नाही भेटला आम्हाला लास्टपर्यंत येईपर्यंत, तर खूप बरं वाटलं. घरी तरी पण आम्ही आलो 7:30 वाजेपर्यंत, तरी लवकर आलो असं, पण थोडं थांबलेलो आम्ही इंदापूरला फाटकवरती रेल्वे. त्याचा मित्र होता करणचा, त्याच्यामुळे थोडं थांबलेलो, त्याच्यामुळे ना थोडा लेट झालं. त्याच्यामुळे पण खूप मस्त झाला प्रवास. आणि आई एकवीरचं दर्शन पण तुमचं झालं आहे ब्लॉगमधूनच. 2 महिन्यांनी ब्लॉग आला तरी पण आपलं आई एकवीरचं दर्शन पहिल्यामध्ये झालं, तर खूप मस्त केलं. त्याच्यानंतर ब्लॉग आता करीनच मी, प्रयत्न करीन, कारण आता आम्हाला 4-5 दिवस सुट्टी भेटले. सो आता बघू. तर हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.